नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, संतोष देशमुख मस्साजोगचे सरपंच यांच्या हत्येला आज 1 महिना 4 दिवस उलटून गेले. 9 डिसेंबरला ज्यावेळेला हत्या झाली त्यानंतर देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणाले होते की कोणालाही सोडलं जाणार नाही, सगळ्यांच्यावरती कडक कारवाई निश्चित होईल. या हत्येसाठी ग्रामस्थामध्ये प्रचंड आक्रोश आहे. बीड, जालना, परभणी, पुणे सगळीकडं आक्रोश मोर्चे, हजारो हजारो म्हणजे हजारो माणसं रस्त्यावर येत आहेत, त्यांनी आपला संताप व्यक्त करतायत. सगळ्यांची मागणी ही एकच आहे की वाल्मिक कराड हा जो मास्टर माइंड आहे त्यानं त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करा, मकोका दाखल करा आणि त्याला खंडणीनंतर त्यांनी ही मास्टर माइंड म्हणून हा खून केलेला आहे, तोच खरा मास्टर माइंड आहे, त्यामुळं 302चाही गुन्हा दाखल करा आणि तशी कारवाई करा. कारवाई एक महिन्यानं सुद्धा होत नाही म्हटल्यानंतर संतोष देशमुखांचं संपूर्ण कुटुंब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटायला गेलं. नेहमीप्रमाणे ते गोड बोलले. धनंजय देशमुखनं आपल्या जवळच्या खुर्चीवरती बसवून घेतलं आणि पुन्हा गोड बोलून पाठवून दिलं. काहीच कारवाई होत नाही. आणि नेहमीप्रमाणे त्यांनी सांगितलं होतं की कुणालाही सोडणार नाही. पण एक महिना म्हणजे 34 दिवस होऊन सुद्धा काहीच कारवाई होत नाही आणि मास्टर माइंड यातला जो आहे तो खुलेआम फिरणार उद्या, त्याच्यावरती मकोका लागत नाही, त्याला 302 वरती घेत, त्याला तो पूर्ण मुख्य मास्टर माइंड असून सुद्धा त्याच्यावरती 302 होत नाही. उद्विग्न झालेल्या धनंजय देशमुखनं काल असं सांगितलं की आज सकाळी मी पाण्याच्या टाकीवर चढून तिथून उडी मारून जीव देणार. उद्विग्न झालेले होते, कारण त्यांना दिसत होतं उद्या ही माणसं, आपण आता मेलेलं बरं, कारण उद्या ही माणसं आपल्याला मारणार आहेत, बाहेर सुटणार, यांना वाचवायला लय शासन, आणि ही सुटून बाहेर पडले की हे आपल्याला येऊन मारणार, त्यापेक्षा आताच आपण मरण पत्करलेलं काय वाईट. मित्रांनो, 35 दिवसात आमदार, खासदार, मोर्चे, प्रचंड संख्येनं महिला आणि पुरुष मोर्चे, <clears throat> त्यानंतर काहीच कारवाई होत नाही म्हणून फडणवीसांचं कुटुंब जाऊन भेटतं.
दररोज बातम्या सातत्यानं येतात, सोशल मीडियावरती येतं, टीव्हीवरती येतात, प्रसारमाध्यमातून येतात. वाल्मिक कराडचा दररोज एक नवीन कारनामा उघड होतो, त्याचे रेकॉर्ड सहित उघड होतं, पण त्याच्यावरती 302ची कारवाई करायला देवेंद्र फडणवीस धाडस करत नाहीत किंवा देवेंद्र फडणवीस जाणीवपूर्वक करत नाहीत. याचं काय कारण असावं? काही वेळा ते अजितदादांच्यावर ढकलतात. वस्तुतः मुख्यमंत्री म्हणून राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावरती जबाबदारी आहे, पण ते हे टाळतात. असं का घडतंय? सत्ताधारी पक्षाचे आमदार, खासदार सर्व लोकांनी या घटनेचा निषेध नुसताच नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलनं केलेली आहेत. भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस साहेबांनी इतके मोठे पुरावे दिलेत की ते पुरावे टाळताच येत नाहीत. धनंजय देशमुखांनी सुरुवातीपासून तक्रार केली आहे की वाल्मिक कराड हा यातला प्रमुख मास्टर माइंड आहे आणि सगळ्यांना तुम्ही अटक करा, सगळ्यांच्यावरची 302ची कारवाई करा, मकोका लावा. पण हे काही घडत नाही. आज नवीन एक पुरावा समोर आला, तो म्हणजे अश्विनी देशमुख, सरपंच संतोष देशमुख यांच्या पत्नी. त्यांनी असं सांगितलं की महिनाभरापूर्वी वाल्मिक कराड आणि त्यांच्या साथीदारांनी संतोष देशमुखना जीवे मारण्याची धमकी दिली होती आणि त्याचं रेकॉर्ड हे आज आणि परत नव्यानं नोंद झालेलं आहे. आजच्या या कुटुंबाच्या आंदोलनानंतर देवेंद्र फडणवीसांना आता तरी कारवाई करावीच लागेल अशी स्थिती आहे. हा जो नवीन पुरावा आहे तो खुद्द संतोष देशमुख सरपंचांच्या सौभाग्यवतीचा आहे आणि धनंजय देशमुखांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत, ज्या मागण्यासाठी आज त्यांनी आंदोलन केलं होतं, त्याच्यातले बघा की वाल्मिक कराडांच्याविषयी इतके पुरावे, ढीगभर पुरावे दिलेत, दररोज आरोप होत आहेत, पण कारवाई का होत नाही असा तो प्रश्न विचारतायत. वाल्मिक कराडला मोका का लागला नाही, त्याच्यावर ईडी अंतर्गत कारवाई का झाली नाही? सगळ्यात महत्त्वाचा त्यांनी प्रश्न असा विचारला आहे की माझा तपास, माझी चौकशी या खुनाच्या प्रकरणी या पोलिसांनी का केली नाही आणि माझ्या फोनचे कॉल रेकॉर्ड ह्या ज्या गुंडांनी आणि सगळ्यांनी माझ्या फोनवरनं जे फोन केलंय किंवा मी चाटेला, विष्णू चाटे जो आहे कुणातला एक मास्टर माइंड आहे, त्याच्याबरोबर जे 35-36 पोल आहेत तेही कॉल रेकॉर्ड आहे, पण या पोलिसांनी अद्याप माझ्याकडचा पुरावाच घेतला नाही. हे असं का करतायत पोलीस? निश्चितपणे ते वाचवायचा प्रयत्न करतायत. माझी ज्या अर्थी म्हणजे संतोष देशमुखांचे भाऊ म्हणतात की धनंजय मला माझी ज्या अर्थी आणि माझ्या CDR ज्या अर्थी यांनी घेतली नाही त्याच्या अर्थी यांच्या डालमे कुछ काला आहे.
35 दिवसात काहीही फारशी काही म्हणजे समाजालाही समजलं नाही, आम्हालाही माहिती काही समजले नाही, <clears throat> काय कारवाई करतायत हेही समजले नाही. का लपवून छपून समाजापासून आणि आमच्यापासून लपवून हे काम करतायत का? त्याला वाचवायचा प्रयत्न आहे का? लाडकी बहीण योजना म्हणता, लाडकी बहीण म्हणता आणि मग ज्या गुंडाने अत्यंत हीन पद्धतीनं ज्यांना मारलं त्या विधवेला तुम्हाला माहिती देता येत नाही, न्याय देता येत नाही आणि कसली लाडकी बहीण म्हणता? 35 दिवस न्यायाची वाट पाहिली आणि एक वेळ त्याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनाही भेटलो, कुणालाही सोडणार नाही असंच नेहमीप्रमाणे ते सांगत राहिले. म्हणून आज नाईलाजानं आत्महत्या करायचा निर्णय घेतला होता. आरोपीला सोडलं, आरोपीला जर हे वाचवायचा आता प्रयत्न करणार, पण त्याच्यात एक हे सांगतो, जर त्यांनी वाचवलं तर ते आणखी कित्येक जणांचे मुर्दे पाडल्याशिवाय सोडणार नाहीत आणि बीड जिल्ह्यामध्ये लोकशाही टिकणार नाहीच. आता जी त्यांची दहशत आहे ही हजार पटीनं पुन्हा वाढवेल. या मागण्यासाठी शेवटी ते त्या पाण्याच्या टाकीवर चढले. कित्येक दिवसाची त्यांचं जेवण व्यवस्थित नाही, अंगात ताकद कमी झालेली, ती टाकी चढून गेल्यानंतर काही वेळातच त्यांना भोवळ आली आणि तिथंच त्या टाकीवरती ते झोपले. मित्र, 4 तासाचा तब्बल थरार होता. ते टाकीवरती झोपलेले आणि खाली संपूर्ण गाव, सगळ्या समाजाची माणसं, प्रचंड संख्येने महिला वर्ग अशी सगळी जमलेली होती. सगळेजण शेवट म्हणत होते की सरकारनं न्याय दिला पाहिजे. वाल्मिक कराडवरती 302चा गुन्हा आणि मकोका खाली त्यांना अटक झाली पाहिजे. का होत नाही या संदर्भात सातत्यानं घोषणा देण्यात येत होत्या. शेवटी ते आत्महत्या करतील या भीतीपोटी त्यांच्याबरोबर काही ग्रामस्थ वरती गेलेले होते, त्यांनी त्यांना अडवून धरलं होतं. DSP आले बीडचे, कॉवेत साहेब, मनोजदादा जरांगे पाटील आले आणि मनोजदादा जरांगे पाटील आणि DSP दोघांनीही <clears throat> विनंती केली की असा टोकाचा मार्ग स्वीकारू नका, तुम्हाला यातून निश्चितपणे काहीतरी मार्ग काढून द्यायचा प्रयत्न आम्ही करू. DSPच्या या शब्दाखातर मनोजदादा जरांगेंनी केलेली विनंती मान्य करून मग त्यांनी माघार घेतली. तब्बल 4 तास, 3.5-4 तासाचा हा थरार होता.
<clears throat> जरांगे दादांनी समजूत घातली, माघार घेतली. त्यामध्ये जरांगेंनी समाज म्हणजे तिथं असलेल्या सगळ्यांना उद्देशून असं सांगितलं, अहो खंडणी आणि SP पोलिसांना सांगितलं की खंडणी आणि खुनाची आरोपी एकच आहेत. ॲट्रॉसिटी, खंडणी आणि नंतर खून अशा पद्धतीने ही घटना घडलेली आहे, हे तुम्हाला माहिती आहे, तरीही तुम्ही पोलीस म्हणजे आरोपींना का वाचवतात? सत्तेची आणि पैशाची मगरुरी आलेली आहे सत्ताधाऱ्यांना. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गोड बोलून वेळ मारून नेतात, काहीही करत नाहीत, निष्क्रिय आहेत. समान न्याय सगळ्यांना दिला पाहिजे, पण त्यांच्याकडून सगळ्या समाजाला समान न्याय दिला जात नाही. खुन्यांनाच ते वाचवायचा प्रयत्न करतायत, ज्याचा खून झाला त्या संदर्भात चौकशी करण्याचं ते विसरून गेलेले आहेत. निष्क्रिय आहेत मुख्यमंत्री, गृहमंत्री. आणि तुम्ही समान न्याय देऊ शकाल, पण तो द्यायची तुमच्या मनामध्ये इच्छा नाही ही, आणि त्यामुळं तुमच्यावरतीच आता आरोप होत आहे. महिला अत्यंत नाराज झालेल्या होत्या. त्यांच्या काही म्हणजे घोषणा देत होत्या, काहींच्या डोळ्यातून सातत्यानं पाणी वाहत होतं, रडत होत्या, भावनिक झालेल्या होत्या. महिलांनी स्पष्ट सांगितलं की उद्याचा संक्रांतीचा दिवस आम्ही साजरा करणार नाही. आणि तिथं असलेल्या बऱ्याच ग्रामस्थांनी सांगितलं की उद्या आम्ही सामूहिक आत्मदहनाचा प्रयत्न करणार, उद्याच सामूहिक आत्मदहनाचा प्रयत्न. मित्रांनो, इतक्या टोकाची भूमिका घेऊनही आणि निश्चितपणे आज जर का प्रयत्न जर का केला नसता धनंजय देशमुखांना वाचवण्याचा, तर त्यांनी आत्महत्याही केलीच असती. नुसता मराठवाडा नव्हे तर सगळ्या राज्यातून आक्रोश आहे. 37,000हून जास्त ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी निर्णय घेतलाय. म्हणजे हे एवढं सगळं होत आहे, दररोज नवीन नवीन पुरावे दिले जात आहेत, पण फडणवीस साहेब हे असे आहेत की त्यांना ते पुरावे दिसतच नाही, पोलिसांना ते पुरावे दिसतच नाही आणि मुख्यमंत्री हे टाळतात. ज्या वाल्मिक कराडवरती पहिल्या दिवसापासून आरोप होतोय ते आजही निवांत आहेत कोथळीमध्ये, असं सगळेजण म्हणतात की त्यांना अत्यंत VIP treatment दिली जाते.
समाजाकडून एक प्रश्न विचारला जातो फडणवीस साहेब, तुम्हाला मतदारांची भीती नाही का? आमचे काही मतदार म्हणतात होय, त्यांना भीती अजिबात राहिलेली नाही, कारण EVMवरनं आपण निवडून येतो असं त्यांची भूमिका आहे, असं सगळेजण म्हणायला लागले. पण आता मात्र कारण कोर्टाची तरी भीती आहेच. आता अश्विनी <clears throat> Santosh Deshmukh या सौभाग्यवती संतोष देशमुख यांच्या पत्नी यांनी जो आरोप केलेला आहे आणि यांनी जे पुरावे दिलेले आहेत की एक महिनापूर्वी त्यांना जीवे मारण्याची धमकी वाल्मिक कराडांनी त्यांच्या साथीदारांनी दिली होती आणि त्यानंतर ते डिस्टर्ब झालेले होते. या पुराव्यावरती तरी तुम्ही कारवाई ही तुम्हाला करावीच लागेल, कोर्टाची तरी भीती तुम्हाला घ्यावी लागेल. आणि आता तुम्ही कितीही टाळतो म्हटलात, परवा सुप्रिया सुळे मॅडमनी सांगितलेलं आहे की <clears throat> ईडीची कारवाई 2022 आणि 11 डिसेंबरला त्यांना गेलेली दुसरी खंडणीची नोटीस याच्या अंतर्गत त्यांना ईडीची कारवाई होऊ शकते. आणि त्यांना ईडीने नोटीसच पाठवलेली होती 2022मध्ये की तुमच्या कारवाई का करण्यात येऊ नये, पण ती कारवाई भारतीय जनता पार्टीनं रोखलेली आहे असं दिसून येत आहे. तर आता मात्र कारवाई ही अटळ आहे, होणारच. आणि त्याच्यामध्ये वाल्मिक कराड यांना खुनाच्या आरोपात अटक पुन्हा होईल, अटक होऊन त्यांच्यावर कारवाई सुरुवात होईल, त्यांना मकोका लागेल, अशा सगळ्या माणसांची भूमिका आहे. धन्यवाद. माझी ही पोस्ट आपल्याला कसं वाटली, कशी वाटली ते आवर्जून कमेंट द्या, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.